राज्यात ऑगस्ट महिन्यात मान्सूनची सर्वदूर हजेरी लागलेली असून आता पावसाने काहीशी उसंत घेतली आहे. दरम्यान मध्य महाराष्ट्रातील नाशिक, नगर जिल्ह्यात झालेल्या संततधार पावसाने मराठवाड्यातील धरणांना दिलासा मिळाल्याचं चित्र आहे. महिन्याच्या सुरुवातीला अवघ्या 5 टक्क्यांवर असणारा जायकवाडीचा पाणीसाठा आता 27 टक्क्यांवर गेलेला आहे. जलसंपदा विभागानं केलेल्या माहितीनुसार मराठवाडा विभागातील लघु, मध्यम आणि मोठ्या अशा एकूण 920 धरणांमध्ये सरासरी 25.94% पाणीसाठा आहे. मागील वर्षीच्या तुलनेत 5.57 टक्क्यांची यंदा तूट दिसून येत आहे. राज्याच्या इतर 5 महसूल विभागांच्या तुलनेत मराठवाड्यातील पाणीसाठा अजूनही सर्वात कमी असला तरी मध्य महाराष्ट्रात झालेल्या पावसामुळे धरणसाठ्यात वाढ होत आहे. जायकवाडी धरणात 27 टक्क्यांच्या वर भरलेला आहे. नाशिक आणि नगर जिल्ह्यातील धरणांमधून झालेल्या विसर्गामुळे जायकवाडी धरणाच्या पाणीसाठ्यात हळूहळू वाढ होताना दिसत आहे. नाशिक जिल्ह्यातील धरणांमध्ये आता 80 टक्क्यांच्या वर गेलेला आहे. दरम्यान जिल्ह्यातील कालवे धरणांमधून विसर्ग सुरू असून जायकवाडीकडे तब्बल 15 TMC पाणी गेलेलं आहे. मराठवाड्यातील हजारो गावांची तहान भागवणारे जायकवाडी धरण आता 19.82 TMC झालेलं आहे. शेतकऱ्यांना सिंचनासाठी तसेच पिण्याच्या पाण्यासाठी नागरिकांना जायकवाडी धरणाच्या पाण्यावर अवलंबून आहेत.